जय जय रघुवीर समर्थ. मनाच्या श्लोकांची उजळणी यामध्ये आज आपण श्लोक एकशे चारवा पाहणार आहोत. क्रियेवीण नाना परी बोलिजेते, परिचित्त दुश्चित्त ते लाजवीते, मना कल्पना धीट सैराट धावे, तया मानवा देव कैसे निपावे. जय जय रघुवीर समर्थ. जीवनामध्ये आचरणाला फार महत्त्व आहे. आपलं आचरण शुद्ध असणे गरजेचे आहे. आपण पाहतो की समाजात अशी काही माणसं असतात की त्यांच्याजवळ बुद्धिमत्ता खूप असते, शब्दांचा संग्रहही खूप असतो, पण आचरण मात्र त्याच्या विरुद्ध असते. असे आचरण काय कामाचे? म्हणतात ना, आचारभ्रष्टी तो सदा कष्टी. म्हणून आचरण निर्मळ असावे. समर्थांना या श्लोकामध्ये हेच सांगायचे आहे की क्रियेवीण नाना परी बोलिजेते. माणसं जसे बोलतात तसे आचरण करीत नाहीत. क्रियेविन वाचाळता व्यर्थ आहे. कृतीला महत्त्व आहे, नुसत्या बोलण्याला नाही. बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले. जो जसे बोलतो तसेच वागतो तोच खरा वंदनीय असतो. जे माणसं नुसतं बोलतात पण तसं वागत नाही त्यांच्या बोलण्याला काही अर्थ नाही, त्यांचं बोलणं व्यर्थ आहे. कारण अशी माणसं बोलताना म्हणतात की मी हे करीन, मी ते करीन, असा वागेन, तसा वागेन वगैरे, पण प्रत्यक्षात मात्र ते काहीच करीत नाहीत. बोलेल तो करील काय आणि गरजेल तो पडेल काय, अशी त्यांची अवस्था असते. अशी माणसं केवळ बोलघेवडी असतात, पण जीवनामध्ये प्रत्यक प्रत्यक्ष कृतीलाच तर जास्त महत्त्व आहे. जो बोलण्याप्रमाणे वागतो त्यालाच लोक किंमत देतात, त्यालाच लोक मान देतात. परमार्थातही कृतीलाच महत्त्व आहे. परमार्थात अनुभवाशिवाय, प्रचितीशिवाय बोलण्यात काही अर्थ नाही. अनुभव घेऊनच बोलावे.
संतांच्या जीवनाकडे बघितले तर लक्षात येते की त्यांनी आधी केले आणि मग सांगितले. संतांनी स्वतः साधना करून अनुभवाने ज्ञान प्राप्त करून मग ते समाजापुढे साहित्याच्या रूपाने, अभंगाच्या रूपाने मांडले. या संतांच्या वचनावर आपण विश्वास ठेवला पाहिजे, कारण त्यांचे बोलणे हे प्रचितीचे बोलणे असते. समर्थ पुढे म्हणतात, परिचित्त दुश्चित्त ते लाजवीते. माणसं अनुभवाशिवाय बोलतात, पण त्यांच्या बोलण्याने ते लोकांना फसवू तरी फसवू शकत असले तरी ते स्वतःला फसवू शकत नाही. त्यांचं मन अस्वस्थ राहतं की अरे, आपण जे करतो ते उचित नाही. आपण बोलण्या प्र बोलतो एक आणि करतो एक. मोठमोठे प्रवचनकार, कीर्तनकार, व्याख्याते आपल्या प्रवचनामध्ये, कीर्तनामध्ये, व्याख्यानामध्ये मोठमोठ्या गोष्टी सांगतात, पण प्रत्यक्षात मात्र त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये त्या गोष्टींचा अनुभव घेतलेला नसतो. म्हणून त्यांचं प्रवचन, कीर्तन ऐकायला कंटाळवाणं वाटतं, कारण त्यांच्या प्रवचनाला अनुभवाची जोड नसते. म्हणून जेवढेच आपल्याला ज्ञान आहे, जेवढा आपल्याला अनुभव आहे, जेवढी आपली क्षमता आहे, तेवढेच माणसाने बोलावे. समर्थ पुढे म्हणतात, मना कल्पनाधीट सैराट धावे, तया मानवा देव कैसे निपावे. समर्थांना असे म्हणायचे आहे की प्रत्येकाने आपले सामर्थ्य, आपली क्षमता ओळखावी आणि त्याप्रमाणेच वागावे. उगीच मनोराज्य करू नये, स्वैरकल्पना करू नये, दिवास्वप्न पाहू नये. माणसाचा स्वभाव हा कल्पना करीत राहण्याचाच आहे. कल्पनाच्या साम्राज्यामध्ये रमायला माणसाला खूप आवडतं. त्यांच्या कल्पनांचा तर अंतच नाही. तसं पाहिलं तर कल्पना करणं काही वाईट नाही, पण त्या आपल्याकडून प्रत्यक्षामध्ये उतरवल्या गेल्या पाहिजे. कल्पना प्रत्यक्षात उतरवण्याकरता आपल्याजवळ काही अनुभव असणं गरजेचं आहे. केवळ कल्पना या व्यवहारातही आणि परमार्थातही उपयोगी नाही. कल्पना साकार होणे गरजेचे आहे. यासाठी चांगला विचार करावा, दंभ आणि ढोंग करू नये. अशी जी माणसे असतात ती केवळ स्वप्नांच्या साम्राज्यामध्येच रममाण होतात. प्रत्यक्ष कृती काही करीत नाही, फक्त मोठमोठ्या गप्पाच मारतात. अशा माणसांना मग देव कसा भेटेल?
भगवंताबद्दल भगवंताजवळ जाण्याकरता आपलं अंतःकरण शुद्ध असलं पाहिजे, तरच भगवंत भेटतो. आणि म्हणूनच समर्थ या श्लोकामध्ये म्हणतात की क्रियेवीण नाना परी बोली जेते, परिचित्त दुश्चित्त ते लाजवीते. मना कल्पना धीट सैराट धावे, तया मानवा देव कैसे निपावे. जय जय रघुवीर समर्थ.